नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. एप्रिल मे महिना आला की उन्हाळ्यामध्ये आपल्या सर्वांना एक फळ आठवतं आणि आवडतं देखील. असा फळांचा राजा, एक पृथ्वीवरील अमृतच म्हटलं तर हरकत नाही, असा हा आंबा. रत्नागिरी हापूस हा तर अगदी जगप्रसिद्ध, साता समुद्रापलीकडे त्याची कीर्ती पसरलेली आहे. असा आंबा हा आपल्या शरीरासाठी देखील तितकाच हितकारी असतो. आज हा आंबा आपण आवडीने तर खातो, पण या आंब्याचे गुणधर्म काय आहेत? हा आंबा उष्ण आहे का थंड आहे? पचायला जड आहे का हलका आहे? आंबा बाधतो का? आंबा बाधू नये म्हणून काय करावं, हे देखील आज समजून घेऊया. तर सुरुवातीला या आंब्याला किंवा या आंब्याच्या झाडाला काही पर्यायी नावं आहेत. संस्कृतमध्ये तर याची खूप पर्यायी नावं आहेत. सुरुवातीला ती समजून घेऊया. आंब्याला संस्कृतमध्ये आम्र, रसाल, आम्लफल, चैत्रवृक्ष, वसंतदूत, फलश्रेष्ठ, मधुकरप्रिय अशी अनेक पर्यायी नावं आहेत. आता याच्या नावांमधनं सुद्धा याची श्रेष्ठता लक्षात येते. वसंत दूत, वसंत ऋतूत कैरी येते म्हणून वसंत दूत म्हटलेलं आहे. आता ह्या आंबाविषयी चर्चा करताना आंबा जेव्हा कच्चा असतो म्हणजे कैरी स्वरूपात असतो तर त्याचे गुणधर्म काय आहेत ते समजून घेऊया. तर कैरी ही पचायला हलकी आहे, ही आम्ल किंवा तुरट रसाची अशी आहे, म्हणजे आंबट आणि तुरट अशी रसाची आहे, आम्लविपाकी आहे आणि उष्णवीर्य आहे, म्हणजे ही उष्ण आहे. आता ती स्पर्शाला उष्ण लागते का थंड लागते हा इथे मुद्दा नाही, तर ती शरीरात जाऊन पोटात जाऊन काय कार्य करते या दृष्टीने इथे बघणं गरजेचं आहे. तर ती उष्णता वाढवण्याचं कार्य करत असते. तसंच ती कैरी ही रुचिकारक देखील आहे. रुचिकारक म्हणजे तोंडाला चव आणणारी आहे. त्रिदोषकारक देखील आहे, म्हणजे वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांचं वर्धन करणारी, या तिन्ही दोषांना वाढवणारी आहे. कैरी ही भूक वाढवणारी देखील आहे, स्वादिष्ट देखील आहे. त्याचबरोबर ती उष्ण असल्यामुळे रक्ताचे आणि पित्ताचे विकार वाढवणारे देखील आहे. म्हणजे अतिप्रमाणात कैरी खाल्ल्यावर पित्ताचे किंवा रक्ताचे विकार वाढताना आपण बघत असतो. पण याला अपवाद आहे का? तर हो. हीच कैरी जर पानक स्वरूपात जर आपण घेतली, म्हणजे पन्ह्याच्या स्वरूपात जेव्हा आपण ही कैरी घेतो तर हे पन्हं मात्र तृप्तिकारक आहे, म्हणजे तहान भागवणारं आहे, तृष्णाकारक आहे, भूक वाढवणारं आहे, तोंडाला चव आणणारं आहे आणि पित्त शमन देखील करणार आहे.
पन्ह हे खूप चांगलं आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर या कैरीच्या पन्हाचा जरूर वापर करावा, ज्याने बाहेरचा दाह, उष्णता याचं शमन देखील होतं. आता हे झालं कैरीविषयी. आता आपल्या सर्वांचा आवडीचा आंबा. कैरीचं रूपांतर जेव्हा आंब्यात होतं आहे तर त्याचे काही गुणधर्म बदलतात आहेत, तर ते समजून घेऊयात. आंबा हा पचायला जड आहे, कैरी ही पचायला हलकी होती, पण आंबा हा पचायला जड आहे. आंबा हा मधुर अम्लरसाचा आहे, मधुर रसाचा त्याच्यात आधिक्य आहे. त्याचप्रमाणे तो मधुर विपाकाचा आहे आणि शीतवीर्याचा आहे. म्हणजे आंबा आपण ऐकतो ना की आंबा उष्ण पडला, मुळात आंबा उष्ण पडत नाही, आंबा हा शीतगुणाचा आहे, म्हणून तो आपण उन्हाळ्याच्या ऋतूत खातो. कैरी ही आपण साधारण मार्च किंवा एप्रिलच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये खात असतो. अक्षय तृतीयेच्या पूर्वी कैरीचं सेवन करावं आणि अक्षय तृतीयेनंतर आंब्याचं सेवन करावं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जर आपण तो पदार्थ खात आहोत तर तो शीतगुणाचा आहे, हे साहजिक आहे. त्याचप्रमाणे ती बल देणारे देखील आहे, आंबा हा बल देणारा देखील आहे आणि तृप्तिकारक देखील आहे. त्याचप्रमाणे तो शुक्रवर्धन करणारा आहे, शरीराला स्फूर्ती देणारा आहे. त्याचप्रमाणे आंबा हा थोडा कफ वाढवणारा आहे, थोडा पित्त कमी करणारा देखील आहे. आता आपण एक नेहमी गोष्ट ऐकतो की आंबा बाधला, तर आंबा बाधतो का? तर काही गोष्टी आहेत ज्या पालन नाही केल्या तर आंबा बाधू शकतो. उदाहरण द्यायचं झालं तर जो आंबा व्यवस्थित पिकवलेला नाही आहे, जबरदस्तीने पिकवला आहे, असा आंबा जर खाण्यात आला तर तो बाधू शकतो. किंवा आपलं पोट बिघडलेलं आहे, जुलाब उलटी असा त्रास होत आहे आणि हा पचायला साहजिकच जड असणारा आंबा जर आपण खाल्ला तर आपल्याला तो बाधू शकतो. किंवा आंबा खाऊन जर आपण लगेच उन्हामध्ये गेलो, बाहेरची उष्णता भयंकर असते या एप्रिल मे महिन्याच्या काळामध्ये, तर अशा वेळेस हा आंबा बाधू शकतो. तसंच जो कृत्रिम रासायनिक पद्धतीने पिकवलेला आंबा आहे हा देखील मुळात पिकलेला नसतो, त्याला जबरदस्तीने पिकवलेला आहे, तर असा आंबा जर खाण्यात आला आपल्या तर तो आपल्या शरीराला अहितकारक आहे आणि तो आपल्या शरीराला बाधू शकतो. मग आता हा आंबा बाधू नये म्हणून काय करावं, काही उपाय आहेत का? तर काही सोपे सोपे उपाय आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपल्याला आंबा खायचा आहे किंवा आमरस खायचा आहे तर यावेळेस फक्त आंबाच खावा, त्याबरोबर इतर कुठलंही फळ खाऊ नये किंवा इतर कुठलाही पदार्थ खाऊ नये, कारण तो पचायला जड आहे. दुसरं म्हणजे आंबा खायचा झाला तर तो सकाळी किंवा दुपारच्या वेळेत खावा, त्याचं सेवन रात्री करू नये, कारण हेच की तो पचायला जड आहे. अजून एक उपाय सांगायचा झाला तर, आणि आपण तो बऱ्याचशा वेळेला करतो देखील, की आपण आंब्यामध्ये मिरीची पूड टाकतो किंवा वेलची पूड टाकतो किंवा तूप, आमरस आणि तूप हे कॉम्बिनेशन तर अगदी सर्वांना आवडीचं असं आहे, तर ते या पद्धतीने टाकून जर आपल्या आहारात समावेश केला तर ते शरीराला बाधत नाही. अजून एक अपवाद, आपण नेहमी ऐकत असतो की फळं आणि दूध एकत्र खायचं नाही. आंबा हा पण फळ आहे, पण आंबा हा याला अपवाद आहे. जर आपण आमरस खाल्ला तर त्याबरोबर जसं आपण तूप घेतो तसं आमरस खाल्ल्यानंतर थोडंसं जर दूध आपण पिलं तर तरी देखील आंबा बाधत नाही, त्याचं पचन व्हायला मदत होते. आंबा हा एकमेव असा अपवादात्मक फळ आहे की जे खाल्ल्यानंतर आपण दूध पिऊ शकतो लगेच. तर आंबा आमरस पिल्यानंतर आपण त्याबरोबर दूध पिऊ शकतो. आता एक नवीन पण फॅड आलेला आहे की आंबा आणि पुरणपोळी एकत्र खातात, आमरस आणि पुरणपोळीचा बेत असं आपण ऐकतो. तर एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, आमरस हा जड आहे, पुरणपोळी गूळ आणि डाळ ही देखील जड आहे. आता या दोन जड पदार्थ एकत्र खाताना आपली पचनशक्ती तेवढी आहे का हे ज्याचं त्यांनी समजून घ्यायचं आहे. शक्यतो या दोन जड पदार्थांचा समावेश एकत्र करू नये. आमरस नुसता खावा किंवा साध्या चपातीबरोबर खाल्ला तरी चालेल. त्याच पद्धतीने कैरी जेव्हा आपण अधिक प्रमाणात खात आहोत, कैरी हा आंब्याचं कच्चं रूप आहे, ही किती खावी? ती पित्त आणि उष्णता वाढवणारी आहे. तर जेवढी चटणी किंवा लोणचं आपण किती घेतो, साधारण इतकं इतकं घेतो, भाजी इतकं घ्यायचं नाही आहे. तर थोड्या प्रमाणात खाल्ल्यानंतर ते शरीराला हितकारक आहे. पण जर त्याचं अधिक प्रमाणात सेवन केलं तर मलावष्टंभ म्हणजे कॉन्स्टिपेशनसारखी समस्या उद्भवू शकते. आता जर मलावष्टंभ झालेला असेल, कॉन्स्टिपेशन झालं असेल तर काय करावं? तर स्वाभाविक जी आमचूर पावडर आहे ही कैरी सुकवून त्यापासून बनवली जाते, मार्केटमध्ये सहज उपलब्ध असते. आमचूर पावडर साधारण अर्धा चमचा किंवा पाव चमचा गरम पाण्यात, कोमट पाण्यात थोडीशी टाकावी, ती ढवळून सकाळी उपाशीपोटी त्याचं सेवन करावं. म्हणजे जे मलाचे खडे पडत आहेत, मलावष्टंभाचा त्रास होत आहे तो दूर होतो. किंवा सुंठ पावडर थोडासा अर्धा ग्लास गरम पाण्यामध्ये टाकून, अर्धा चमचा सुंठ पावडर अर्धा ग्लास गरम पाण्यामध्ये टाकून जर त्याचं सेवन केलं तरी देखील जे मलावष्टंभासारखी समस्या आहे तो दूर होते. आंबा हा फळांचा राजा आहे. आंबा एक सर्वश्रेष्ठ फळ आहे. उन्हाळ्यामध्ये त्याचं एक सीझनल फ्रूट आहे. उन्हाळ्यामध्ये त्याचं सेवन करणं हे गरजेचं असतं. आंबा स्निग्धता देणार आहे, बल देणार आहे, बाहेरची उष्णता सहन करायला आपल्या शरीराला ताकद देणार आहे, स्फूर्ती देणार आहे. कारण या उन्हाळ्याच्या ग्रीष्म ऋतूमध्ये सूर्य म्हणजे सूर्याची उष्णता आपली शक्ती शोषून घेत असते. ती शक्ती परत भरून काढण्याचं कार्य आंबा हा फळ करत असतो. फक्त आंबा खाताना ही काळजी घ्या आणि भरपूर मनसोक्त आंबे खा आणि ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळा या आंब्याचे सीझन मनसोक्त एन्जॉय करा. धन्यवाद.